आद्ये तंत्रे प्रक्रियायां विचारस्तत्रैव स्यात् कर्मणां निर्णयोऽपि. किंचात्रैव न्यायपूर्वां सुधाख्यां भाष्यारंभं शाब्दिका एव कुर्युः. आद्ये म्हणजे प्रथम, तंत्रे म्हणजे मीमांसाशास्त्रामध्ये, प्रक्रियायाम म्हणजे यागादी संबंधी ज्या प्रक्रिया सांगितलेल्या आहेत त्या, कर्मणाम म्हणजे यागादी संबंधी कर्मांच्या, विचारः म्हणजे विमर्शा, स्यात होईल, निर्णयः अपि स्यात म्हणजे निर्णय देखील, निश्चय देखील होईल. च अत्रैव म्हणजे या मीमांसाशास्त्राप्रमाणेच, शाब्दिकाः म्हणजे केवळ शब्दार्थ जाणणारे, कोरडे व्याकरण जाणणारे असे, न्यायपूर्वाम म्हणजे न्यायग्रंथांच्या आधी, सुधाख्याम म्हणजे श्रीमन्न्यायसुधा ग्रंथ, भाष्यारंभम म्हणजे ब्रह्मसूत्रादी भाष्यांचा आरंभ, कुर्युहु म्हणजे करतील. विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना म्हणते, तुम्ही जर संन्यास स्वीकार केला नाहीत, तुम्ही जर या विद्येच्या वेदांत सिंहासनावरती आरूढ झाला नाहीत, तुम्ही जर या वेदांतामध्ये निर्णय देणारे असे झाला नाहीत, तर या पृथ्वीवरील अनेक अर्धवट असे ज्ञानी मीमांसाशास्त्रातील अनेक याज्ञिक प्रक्रिया, त्यातील कर्मे यांचा आपल्याला हवा तसा निर्णय देतील, जो श्री वेदव्यासांना अभिप्रेत नाही असा विचार, असा निर्णय ते करतील. या ब्रह्ममीमांसाशास्त्राप्रमाणेच अनेक कोरडे असे व्याकरण जाणणारे शाब्दिक पंडित प्रारंभिक न्यायग्रंथांचा अभ्यास वगैरे न करता एकदम श्रीमन न्यायसुधा, ब्रह्मसूत्र यांच्यावरती भाष्य लिहितील.